नमस्कार. अभिजात मराठीच्या 13व्या भागाकडे आपण आलेलो आहोत. तुमचं स्वागत आहे. यावेळी एका कवितेचा थोडासा संदर्भ घेणार आहे. रेव्हरंड नारायण वामन टिळक यांची ही कविता पूर्वी तरी बऱ्याच पाठ्यपुस्तकांमध्ये असायची. ती आपण वाचली असेल, ऐकली असेल, कदाचित अभ्यासही केला असेल. कवितेचं शीर्षक आहे केवढे हे क्रौर्य. एक पक्षिणी संध्याकाळची आपल्या घराकडे चारा घेऊन चाललेली आहे आणि अशा वेळी एक शिकारी तिला बाणाने घायाळ करतो आणि तरीही जखमी अवस्थेमध्ये, रक्त वाहत आहे अशा अवस्थेमध्ये, दुर्बळ झालेल्या अवस्थेमध्ये ती रडत खडत उडत आपल्या घरी जाण्याचा प्रयत्न करते. ती वाटेत पडते. त्या सुरुवात त्याची अशी आहे: क्षणोक्षणी पडे उठे परिबळे उडे बापडी. आणि खूप विदीर्ण वर्णन केलेलं आहे कवीनी त्या पक्षिणीचं आणि त्या परिस्थितीचं. आणि शेवट तिचा खूपच वाईट रीतीने झालेला आहे. आणि त्या घरट्याच्याच खालती झाडाखाली ती आपले प्राण सोडते. त्याचं वर्णन करताना ज्या ओळी आहेत, जे कडवं आहे ते आता मी सांगतो. मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले उदरवरी पांडुर निष्कलंक, चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. आता जर असं विचारलं की हे कविता कोणत्या वृत्तामध्ये आहे किंवा हे कडवं कोणत्या वृत्तामध्ये आहे, तर आपल्याला कदाचित पटकन सांगता येणार नाही. ज्यांनी चांगला अभ्यास केला आहे त्यांनी नक्की बघितलेलंच आहे ते. तर वृत्त आहे वसंत तिलका. वसंत तिलका वृत्ताचं लक्षणगीत याप्रमाणे: जाणा वसंत तिलका भयतेच वृत्त, जे या वृत्ताचं नाव वसंत तिलका आहे. येती जिथे त भ ज ज्या ग ग हे सुवृत्त, म्हणजे त भ ज ज आणि दोन वेळा गुरु असे याच्यामधले गण आहेत. संख्या चतुर्दश पदातील अक्षरांची, 14 अक्षरं आहेत. होते जनात अपकीर्ती निरक्षरांची. याच वृत्तामध्ये वामन पंडितांचा एक श्लोक आहे. दुर्बळ माणसांबद्दल, दुर्दशा झालेली आहे अशा लोकांबद्दल कसं वागावं, म्हणजे चांगली माणसं त्यांच्याकडे कसं पाहतात, कशा पद्धतीने वागतात, थोडक्यात आपणही कसं वागावं हे त्याच्यात सांगितलेलं आहे. इथे कवी म्हणतो की तोडीला तरू फुटे आणखी भराने, म्हणजे झाड तोडलं, छाटलं तरीसुद्धा ते भराभरा वाढायला लागतं, कदाचित जोमाने वाढायला लागतं. पालवी फुटते, कोंब येतात, पालवी फुटते, पानं येतात, फांद्या वाढायला लागतात, चांगला फुलोरा धरतं ते झाड. तो क्षीणही विधू महोन्नती घे क्रमाने. विधू म्हणजे चंद्र. आता चंद्र क्षीण कधी होतो तर अमावस्येच्या नंतर तो क्षीण होतो. म्हणून मग त्याचं असं अरे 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 किती वाईट दिसतो ह्या चंद्र असं नाही म्हणत. आणि याचं कारण का, तर जाणोनी ते सुजन ज्या दुबळीक आली. चांगली माणसं आहेत, सुजन माणसं आहेत, त्यांना माहीत असतं की आत्ता जरी हा दुबळा दिसत असला तरी तो मोठा होणार आहे. जाणोनी हे सुजन ज्या दुबळीक आली, त्याची कदा न करीती जन हे टवाळी, त्याची कदा न करतीच जन हे टवाळी, असं यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सुद्धा जी अशी गांजलेली आहेत, दुबळी आहेत, त्यांच्याबद्दल कणप बाळगण्याचं काही कारण नाही आहे किंवा त्यांची टिंगलटवाळी करण्याचं पण कारण नाही आहे. तेही मोठे होणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. हा भाग कसा वाटला, कारण ह्याच्यात आपण तीन गोष्टींचा उल्लेख, संदर्भ घेतलेला आहे. कसा वाटला ते सांगा. आवडला असला तर अवश्य लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसलं तर ते करा आणि फॉलो करा. पुढच्या भागात भेटू, तोपर्यंत नमस्कार.